MPSC राज्यसेवा 2025 वर्णनात्मक आणि MPSC 2026 pre plus mains, म्हणजे ह्या गोष्टींची तयारी करून घेणारा रुद्रम ग्रुप, लक्षात घ्या, ते काम 1 डिसेंबरपासून सुरू होते आणि त्याचं पहिलं जे लेक्चर आहे, समजा GS 2 आपण सुरुवात करणार आहोत आणि पहिलं लेक्चर हे 29 म्हणजे शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर संध्याकाळी 5:30 वाजता गुगल मीटद्वारे लाईव्ह होणार आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळं जे लोक रुद्रमला इच्छुक आहेत तर त्या सगळ्यांनी तर ते लेक्चर करणं कंपल्सरी आहे, लक्षात घ्या. तर ते त्याचा ऑडिओ किंवा त्याचा लाईव्ह व्हिडिओ किंवा यूट्यूबला व्हिडिओ तसा मिळणार नाही, तुम्हाला ते लाईव्ह लेक्चरच करावं लागेल. आणि काही वेळेला यूट्यूबला जो भाग येतो, लक्षात घ्या सगळ्यांना, की तो तसा कमी असतो किंवा ते एक ठराविक भाग असतो तर यूट्यूबला, तर त्यामुळे तुम्ही ते लाईव्ह लेक्चर करा. तर त्या लेक्चरची लिंक आपला जो टेलिग्राम चॅनेल आहे PROJECT CHHAYA MPSC, तर त्या चॅनेलवरती लेक्चरच्या पूर्वी एक 5 मिनिट तिथं लिंक उपलब्ध होईल, त्या लिंकवर तुम्हाला जॉईन करता येईल. तर GS 2 आपण सुरू करतोय, त्यामध्ये आपण जे म्हणतो कोर पॉलिटी म्हणण्यापेक्षा कॉन्स्टिट्यूशन आणि इतर जे शासनाचे आयाम आहेत ते म्हणजे पॉलिटी, गव्हर्नन्स, त्यामध्ये साधारणतः धोरण निर्मिती, त्या अनुषंगानं गोष्टी येतील आणि इंटरनॅशनल रिलेशन म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे त्या म्हणजे आपलं परराष्ट्र धोरण काय आहे किंवा IMF, world bank किंवा UN आहे किंवा काय, तर त्या अनुषंगानं साधारणतः कसं आपण पुढं जायचं आहे, ते UPSCचं पेपरचं स्ट्रक्चर आणि MPSCचं ते साधारणतः कसं आहे ते आपण तपासणार आहे. आणि मग बघा 1 तारखेपासून आपण रितसर मार्गाला लागणार आहे. तर सुरुवात चुकली तर पुढं ते खूप कठीण जातं असं लक्षात आलेलं आहे. तर त्या लेक्चरला काही फी वगैरे काही नाही आहे, त्यामुळे तुम्ही ते करू शकता. दुसरी अजून एक काय गोष्ट आहे, ते काय लोकांना माहीत आहे नाही ते ऑडिओ मिळेल काय मिळेल, पण लक्षात घ्या काय वेळेला त्या स्क्रीनवर ठेवलेल्या गोष्टी म्हणजे दाखवलेल्या तुम्हाला गोष्टी त्या तशा व्हिडिओमध्ये येणार नाहीत आणि शक्यतो तसा व्हिडिओ यूट्यूबला येणारच नाही. त्यामुळे ते तुम्ही लाईव्ह लेक्चर करा आणि त्यामुळे तुम्हाला GS 2चा आणि एकूणच रुद्रम ते पुढं कसं जाणार आहे तर त्याचा तुम्हाला अंदाज येईल. आणि जे रुद्रमला सहभागी होणार नाहीत त्यांना सुद्धा एक बाबा आपण 2025ला किंवा 26ला कसं सामोरं गेलं पाहिजे किंवा एखादा विषय GSचा करताना काय दक्षता घ्यायला पाहिजे, तर त्या गोष्टींचा उलगडा त्या त्या लोकांना होऊ शकतो किंवा त्यांच्या अभ्यासात त्या गोष्टीची मदत होऊ शकते. त्यामुळे ते लेक्चर शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर संध्याकाळी 5:30 वाजता link Telegram channel project Chhaya MPSC, लक्षात घ्या, तिथं ते मिळेल आणि ते तुम्ही जॉईन करा. ठीक आहे.